पंढरपूरच्या राजकारणामध्ये जेवढे नेते झाले ते विठ्ठल परिवाराचेच भाग होते आणि याच विठ्ठल परिवाराचा दुसरा भाग म्हणजे पवार कुटुंबीय, ज्यामध्ये शरद पवार, स्वर्गीय अजितदादा पवार, सुप्रियाताई सुळे आणि रोहित पवार असतील. हे सगळे नेते म्हणजे विठ्ठल परिवाराचाच एक भाग राहिले आहेत. जेव्हा कैलासवासी औदुंबरअण्णा पाटील यांनी विठ्ठल कारखाना सुरू केला तेव्हापासून पंढरपूरच्या प्रत्येक विकास कामात पवार कुटुंबियांचे योगदान राहिलं आहे. यातूनच कैलासवासी वसंतदादा काळे असतील, स्वर्गीय आमदार भारतनाना भालके असतील, हे याच पवार कुटुंबातून घडले आहेत. नुकतेच राज्याचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांचे अपघाती निधन झाले. फक्त पंढरपूरच्याच नव्हे तर कल्याणराव काळे यांच्या साखर कारखान्यासाठी देखील स्वर्गीय अजितदादांनी भरीव मदत केली आहे. मात्र आज पंढरपुरातील तनपुरे महाराज मठामध्ये स्वर्गीय अजितदादांच्या निधनामुळे सर्वपक्षीय शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. परंतु यासाठी कल्याणराव काळे आणि त्यांचे बंधू समाधान काळे हे उपस्थित राहू शकले नाहीत. खरं तर मागील काही दिवस झाले अजितदादांच्या राष्ट्रवादी पक्षाची संपूर्ण जबाबदारी याच काळे बंधूंवर होती. मात्र ऐन जिल्हा परिषद निवडणुकीसाठी त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. वास्तविक इतके दिवस स्वर्गीय अजितदादांच्या नावाचा लाभ घेणाऱ्या काळे बंधू अगदी दुःखद प्रसंगी देखील हजर राहील नाही, हे राजकारणातील शोकांतिका म्हणावी लागेल.